देह जाणार सकाळ, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकाळ. म्हणून नाशिवंत देह जाणार सकळ, एक ना एक दिवस सगळ्यांना जायचं आहे.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जय हो, हरी बोल, जय हो,
जिंदगी एक किराए का घर है,
एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जय हो,
मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी,
हो
देंगे घर से बाहर निकलना
निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देंगे, घर से बाहर निकलना पड़ेगा.
इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू, इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू. ये जो मखमल का, ये जो मखमल का चोला है तेरा, ये जो मखमल का चोला है तेरा, एक पल में बदलना पड़ेगा, एक पल में बदलना पड़ेगा, एक पल में बदलना पड़ेगा.
जय हो.
जब तुझको आवाज देंगे, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
घर से बाहर पड़ेगा पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मला सांगा, किती जरी आपण या चेहऱ्याला फेरन लवलीच्या डब्या लावल्या तर सुरकुट्या पडल्याशिवाय राहणार आहेत का महाराज? ना, राहणारच राहणार आहेत. किती जरी फेरन लावली लावली, आता महिला मंडळींना फेरन लावली लावायचा खूप नाद असतो, मला पण आहे, पण महिला मंडळींचा सांगते. मला सांगा, किती जरी काही काही फेरन लावली कशासाठी लावतात सांगू का? गोरं होण्यासाठी. पण उलट जास्त लावून काळं होतंय तोंड. म्हणून किती जरी फेरन लावली लावली तर या चेहऱ्यावर सुरकुट्या पडणारच आहेत. इतना मजबूर हो जाएगा तू, इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू, इतना मासूम हो जाएगा तू. ये जो मखमल का, ये जो मखमल का, ये जो मखमल का चोला है तेरा, एक कफन में बदलना पड़ेगा, एक कफन में बदलना पड़ेगा. किती जरी फेरण लावली लावली तर शेवटी हे तोंड मातीतच जाणार आहे, जाणारच आहे. किंवा क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. काहीच भरोसा नाही. तुकोबाराय सांगतात,
क्षण भंगूर नाही भरवसा,
क्षण भंगूर नाही भरवसा,
परबसा
हे वारे सावध तोडा माया आशा,
वार सावध सोडा मायाशा,
काही नसले मग गळा पडेल फासा.
काही नसले मग गळा पडेल फासा.
गळा पडेल फासा,
हरे हुशार थोर आहे वळसागा,
पुढे हुशार थोर आहे ओळसा.
थोर आहे वळसा,
हे राम नामा स्मरादी, हे राम नामा स्मरादी.
राम राम राधे, राम राम
आधी राम नाम स्मर आधी.
हरे
तुकोबाराय सांगतात, क्षण भंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, मग गळा पडेल फासा, पुढे हुशार आहे थोर ओळसागा, राम राम स्मराधी, राम राम स्मराधी. आपलं काय चाललं होतं? कीर्तन. विठाल विठाल. आपला विषय असा चाललेला होता की हा देह मिळणे एक सुवर्ण संधी आहे. आयुष्य बदलत चाललेलं आहे. तुकोबाराय सांगतात, आयुष्य जात आहे काळ जपत से महा, स्वहिताचा घोरावा,
ध्यानी रहा श्री
आहे
स्वहिताचा गोरबा
आ,
ध्यानी रहा हरीचा श्री हरी.
श्री हरीचा हरीचा.
काय म्हणतात? आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से महा, स्वहिताचा घोर बहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. कारण माणसाचं आयुष्य बदलत चाललेलं आहे. तुम्ही म्हणता ना आयुष्य बदलत का? बदलत. मला सांगा, माणूस जन्मल्यावर कसा असतो? इतकुसा असतो, बरोबर ना? नंतर इतका होतो, नंतर इतका होतो, इतका होतो, नंतर म्हातारपण येतं. म्हणजे आयुष्य माणसाचं बदलत चाललेलं आहे. तसं तुकोबाराय सांगतात, ज्याप्रमाणे माणसाचं आयुष्य बदलत गेलेलं आहे ना, तसं हे युग सुद्धा बदलत चाललेले आहे.